लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ उसळ विक्रेत्याने मागील उधारी मागितल्याच्या कारणावरून चौघा जणांनी मारहाण करून धारदार हत्यारानं वार करून त्याला जखमी केलेला आहे. श्री स्वामी समर्थ नगरमधील युवक संदीप नरसिंग शिंदे हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या डाव्या बाजूच्या रस्त्याच्या कडेला उसळ विक्रीचा व्यवसाय करतोय. शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास बादशाह मोहम्मद शेख यानं संदीप शिंदे याच्याकडून उसळ विकत घेतली. शिंदेनं आत्ताच्या उसळीचे आणि मागे विकत घेतलेल्या उसळीचे असे एकूण चाळीस रुपये मागितले. त्यावरून बादशाह शेख त्याचा मुलगा रिझवाननं वाद घालण्यास सुरुवात केली. त्यांनी फोन करून अजय लोंढे आणि गणू यांना बोलावून घेत संदीप शिंदेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. रिझवाननं धारदार हत्यारानं संदीपच्या मांडीवर वार केलेले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.